नमस्कार मंडळी, अंकशास्त्रातील विविध अंकांचे रहस्य काय आहे, आठ या संख्येचे महत्त्व आणि त्यामध्ये लपलेला अर्थ काय आहे, संख्याशास्त्राच्या प्राचीन अभ्यास पद्धतीनुसार अंकशास्त्रानुसार आठ या अंकाचा तुमच्या जीवनावर आणि निर्णयावर कसा प्रभाव पडतो, आठ या अंकामागील रहस्य काय आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही अंकशास्त्रातील रहस्य काय आहे याबद्दल जाणून घेण्यास उत्सुक असाल तर आज आठ या अंकाचे सामर्थ्य आणि रहस्य आपण बघणार आहोत. आठ क्रमांक हा यश, संपत्ती आणि विपुलतेशी संबंधित असलेला अंक आहे. ही संख्या अशी आहे की जी महत्त्वाकांक्षा, तुमचा दृढ निश्चय आणि यश दर्शविते. तुम्ही तुमच्या जीवनात आठ हा आकडा बघत असाल किंवा आठ आकड्याशी तुमचा संबंध येत असेल तर हा एक समृद्धीचा संकेत आहे. आठ या अंकात प्रचंड ऊर्जा असते आणि त्यामुळे तुमची स्वप्न प्रत्यक्षात येताना दिसतात. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की मोठ्या सामर्थ्यामुळे मोठ्या जबाबदाऱ्या पण येतात. आठ हा अंक आपल्याला आपल्या प्रयत्नांमध्ये स्थिर, केंद्रित आणि संतुलित राहण्याची आठवण करून देतो. त्यामुळे मंडळी, तुम्ही एखादा नवीन उद्योग व्यवसाय सुरू करत असाल किंवा वैयक्तिक प्रवास सुरू करत असाल तर तुम्हाला यशाच्या दिशेने पुढे जाण्यासाठी आठ क्रमांकाची शक्ती वापरता येईल किंवा वापरावी. संख्याशास्त्रातील आठ या अंकाचे सामर्थ्य, त्यामध्ये असलेली ऊर्जा, रहस्य या गोष्टींचा उपयोग आपल्याला नशिबाचे द्वार उघडून देऊ शकतो. अंकशास्त्रातील आठ या अंकाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि अंकशास्त्राचे असेच व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा.